श्री स्वामी समर्थ. तुमच्या दुकानात देव मिळेल का देव? सुंदर बोधकथा संपूर्ण बघा. 5 वर्षांचा एक छोटा मुलगा हातात 1 रुपया घेऊन एका किराणा दुकानात जाऊन उभा राहिला. दुकानदाराने त्या मुलास विचारले, बाळा, काय हवं तुला? त्या मुलाने दुकानदारास विचारले, तुमच्या दुकानात देव मिळेल का? हे ऐकून दुकानदार संतापला आणि त्या मुलावर जोराने ओरडून त्याने त्या मुलाला दुकानातून हाकलून दिले. तो मुलगा दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या असे करत 30-40 दुकानं फिरला. प्रत्येक दुकानासमोर जाऊन एकच विचारायचा, तुमच्या दुकानात देव मिळेल का? शेवटच्या दुकानात एक म्हातारे आजोबा बसले होते. त्यांना पाहून या लहान मुलाने विचारले, बाबा, तुमच्या दुकानात देव मिळेल का? त्या आजोबांनी विचारले, बाळा, तुझ्याकडे किती पैसे आहेत? मुलाने प्रांजळपणाने सांगितले, 1 रुपया आहे माझ्याकडे. त्यांनी मुलाला जवळ घेतलं, विचारले, बाळा, तुला कशाला देव हवा आहे? तू देव विकत घेऊन करणार काय? प्रश्न ऐकून मुलाला खूप बरं वाटले. त्याच्या आशा पल्लवित झाल्या. त्याच्या आशा पल्लवित झाल्या. बाबा असे विचारतात म्हणजे नक्कीच यांच्या दुकानात देव असणार आहे. तो म्हणाला, ह्या जगात मला माझ्या आईशिवाय कोणीच नाही. रोज माझी आई कामाला जाते आणि माझ्यासाठी जेवण घेऊन येते, पण कालपासून ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. जर उद्या माझी आई मेली तर मला जेवण कोण देणार? डॉक्टर म्हणाले की आता फक्त देवच तुझ्या आईला वाचवू शकतो, म्हणून मी देव शोधतो आहे बाबा. आहे ना तुमच्या दुकानात देव? दुकानदाराने त्या मुलाला विचारले, किती पैसे आहेत तुझ्याकडे? फक्त 1 रुपया बाबा. बरं, नको काळजी करू, 1 रुपयात देखील देव भेटेल. दुकानदाराने तो 1 रुपया घेतला आणि 1 ग्लास फिल्टरचे पाणी त्या मुलाच्या हातात दिले आणि म्हणाला की हे पाणी घेऊन जा आणि तुझ्या आईला पाज. हे पाणी प्यायला दिले की आई तुझी ठीक होईल. दुसऱ्या दिवशी एक स्पेशलिस्ट डॉक्टर हॉस्पिटलमध्ये आले आणि आईचे ऑपरेशन झाले. काही दिवसात ती ठीकही झाली. काही दिवसात ती ठीक झाली. डिस्चार्जच्या दिवशी हॉस्पिटलचे बिल बघून ती बाई चक्रावली.
पण डॉक्टर धीर देत म्हणाले, काळजी करू नका. एका वयस्कर व्यक्तीने हे सर्व बिल भरले आहे आणि सोबतच एक चिठ्ठीही ठेवली आहे. चिठ्ठी उघडून वाचताच, माझे धन्यवाद मानू नकोस. मी फक्त निमित्त होतो. तुला धन्यवाद द्यायचेच असतील तर आपल्या छोट्या अज्ञान बाळाला दे, जे बाळ 1 रुपया घेऊन देव शोधत फिरत होते. यालाच म्हणतात विश्वास. देवाला शोधण्यासाठी करोडो रुपये दान करावे लागत नाही. श्रद्धा, भाव, विश्वास असला की माणसातही देव मिळतो. तात्पर्य, माणसातच देव आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.